आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. शासनाच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा, भाजपा तालुका अध्यक्ष कुमोद लोभे यांचं आवाहन. निलंगा पंचायत समितीच्या वतीनं उमरगा येथे ग्राम दरबार. मराठवाडा विभागातील आठ जिल्ह्यांमध्ये शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी ग्राम दरबाराचं आयोजन दर बुधवारी पंचायत समितीच्या एका गणात भरवण्याच्या सूचना विभागीय आयुक्त कार्यालयाकडून करण्यात आल्या आहेत. प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये या सूचनेची अंमलबजावणी निलंगा विधानसभेमध्ये व्हावी, अशा सूचना निलंगा विधानसभेचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी गटविकास अधिकारी यांना केल्या आहेत. या अनुषंगाने निलंगा पंचायत समितीच्या वतीनं उमरगा येथे ग्राम दरबाराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष कुमोद लोभे यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले उपस्थित होते. यावेळी त्यांनी पंचायत समितीच्या कोणत्याही योजनेबाबत काही अडचण आल्यास थेट आमच्याशी संपर्क साधावा असं सांगितलं. या ग्राम दरबारमध्ये पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कृषी, पशुसंवर्धन, एकात्मिक बालविकास विभाग, शिक्षण विभागाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी पंचायत समिती विस्तार अधिकारी बळवंते, गटशिक्षण अधिकारी सुरेश गायकवाड, महिला बालकल्याण विभागाचे बालाजी कोरे, कृषी विभागाचे कुटवाड, पशुसंवर्धनचे सोनार, तलाठी जोगदंड, ग्रामसेवक शिवहार पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य दत्ता पांडुरंग लोभे, सरपंच आशाताई बिराजदार, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष माधव लोभे, भास्कर लोभे, दिलीप लोभे, अमोल बिराजदार, अजित लोभे, दगडू लोभे, उमाकांत लोभे, परमेश्वर लोभे, बालाजी लोभे उपस्थित होते.